दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सातपूर अंबड परिसरात वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढले. अवजड माल वाहतूक वाहनांमुळे या परिसरात वाहतूक कोंडी वाढल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात मनसेतर्फे वाहतूक शाखेच्या वरिष्ठ police निरीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. पाहुयात नक्की काय आहे मागणी.
सातपूर अंबड परिसरात वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढल्याने सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत अवजड वाहनांना संबंधित परिसरात बंदी घालावी व वाहतूक कोंडीच्या ठिकाणी वाहतूक नियंत्रण police नेमावे अशी मागणी मनसेतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भात मनसेच्या वतीने वाहतूक शाखेच्या वरिष्ठ police निरीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. संध्याकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग सुटत असल्याने व त्याच वेळी अवजड माल वाहतूक करणारी वाहने ये जा करत असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. यामुळे अनेक छोटे मोठे अपघात होत असल्याची माहिती मनसेचे विजय अहिरे यांनी दिली आहे.
अ, नमस्कार, दक्षिण न्यूजमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत. अ, आपण अ, मनसेचे विजय अहिरे यांच्याशी थोडक्यात अ, बातचीत करूया. त्यांनी जे अवजड वाहनाबद्दल जे अ, वाहतूक police आयुक्तांचे निवेदन दिले, कशा संदर्भात दिले, काय दिले, त्यांनी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हो, नमस्कार, काय सांगणार?
हम्म. आमचे मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल पाटील आणि आम्ही आणि तसेच आम्ही सातपूरचे सर्व पदाधिकारी सोबत घेऊन आम्ही अ, police आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की विषय असा आहे की अ, आपल्या अशोकनगरपासून ते आपल्या संपूर्ण म्हणजे शिवाजीनगरपर्यंत जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्यावर हे महिंद्रा कंपनीचे म्हणा किंवा इतर मोठमोठे कंटेनर म्हणा, ते कंटेनर सतत उभे असतात. त्या कंटेनर उभे असल्यामुळे अंबिका स्वीटपासून ते संपूर्ण त्या शिवाजीनगरपर्यंत जो संपूर्ण जो रोड आहे संपूर्णपणे ट्रॅफिक असते. लोकांना जवळजवळ एक एक दोन दोन तास जाण्यासाठी लागत असतात. आणि शिवाय या मधल्या मार्गाने या भाजी मार्केट देखील आहे. भाजी मार्केटला आडवा रस्ता आल्यामुळे, दोन आडवे रस्ते आल्यामुळे संपूर्णपणे ट्रॅफिक होते आणि दोन दोन तास लागल्यामुळे लोकांना खूप त्रास होतो. आता मागे काल परवा तर ॲम्ब्युलन्सला देखील खूप त्रास झाला. आता ते पेशंटला काय त्रास झाला झाला असेल ते तुम्ही विचार करा. ॲम्ब्युलन्सवाल्याला देखील जायला जागा नव्हती. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही बघितलं आणि त्या पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर सातपूर police ते ट्रॅफिक police लावून आणि तिथे त्या कंटेनर धारकांवर कारवाई करावी किंवा त्यांना को कोणत्या तरी जागेवर जागा देण्यात यावी, अशा प्रकारचं आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. जर असं होत नसेल, जर लोकांना मोकळा श्वास घेता येत नसेल तर या जागेचा काय फायदा आणि या अशा सोयीसुविधांचा काय फायदा. आणि त्याच प्रकारे जे मधल्या रोडवर जे डिवायडर टाकून ठेवलेले आहे ते संपूर्ण त्याचे कोणत्या पद्धतीत गेलं, काय खर्च आला तो भाग तर वेगळाच आहे, पण त्याच्यामुळे देखील ट्रॅफिकला खूप अडचण होत आहे. तर अशा प्रकारे तो रस्ता मोकळा करण्यात यावा आणि नागरिकांना दिलासा द्यावा असं आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे.
आणि आपल्या जर मागण्या पूर्ण झाल्या तर आपण काय आपल्या अ, काय करणार, काय काय प्रकार काय करणार?
स्थानिक नागरिकांना घेऊन आम्ही तिथे मनसेतर्फे आंदोलन करू.
दरम्यान या समस्येचे निवारण न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. परमेश्वर आंधळे, Daksh News, सातपूर, Nashik.